उत्तर भारतातील किमान तापमानात वाढ झाली असून थंडीचा कडाका काहीसा कमी झालेला दिसतोय. राज्यातही कालपासून थंडी काहीशी कमी झालेली दिसतेय. मग सध्या देशभरात तापमानाची स्थिती काय आहे याची माहिती या व्हिडिओमधून घेऊयात. उत्तर भारतातील तापमानात वाढ झाली आहे. पंजाब, हरियाणा, चंदीगड, दिल्ली, उत्तर प्रदेश, बिहार, झारखंड, उत्तर राजस्थान, ईशान्य मध्य प्रदेश आणि हिमालयाच्या बाजूच्या पश्चिम बंगालच्या बहुतांशी भागात किमान तापमान सात अंश सेल्सिअस ते दहा अंश सेल्सिअसच्या दरम्यान होतं. तसंच पूर्व उत्तर प्रदेश, झारखंड, गंगाकडील पूर्व बंगाल आणि बिहारच्या काही भागात तापमान सरासरीपेक्षा दोन ते चार अंशानं कमी होतं. बिहारमधील सबौर इथं देशातील सर्वात कमी पाच अंश सेल्सिअस तापमानाची नोंद झाली आहे. महाराष्ट्रातही अनेक भागात आज थंडीचा कडाका काहीसा कमी झाला होता. राज्यात बहुतांश ठिकाणी किमान तापमानात वाढ झाल्याचं दिसून आलंय. राज्यातील बहुतांशी भागांमध्ये किमान तापमान बारा अंश सेल्सिअस ते पंधरा अंश सेल्सिअसच्या दरम्यान होतं, तर कमाल तापमानाची सतरा अंश सेल्सिअस ते बत्तीस अंश सेल्सिअसच्या दरम्यान नोंद झाली होती. राज्यात पुढील काही दिवसांमध्ये थंडी काहीशी वाढू शकते असाही अंदाज हवामान विभागानं दिलाय. हा होता हवामानाचा अंदाज. अशाच ताज्या अपडेट्ससाठी ॲग्रोवनला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.